उद्धव ठाकरेंनी केलेलं विधान 100% खरं आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, पवारांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरेंनी काँग्रेस नेत्यांजवळ केलेलं ते विधान आता खरं ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 50 खोके एकदम ओके, गद्दार अशा शेलक्या शब्दांनी महाराष्ट्राचे राजकीय वातावरण तापले होते. त्यानंतर महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभांनी राज्यात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या विरोधात वातावरण निर्मिती होत होती. मात्र अजित पवारांच्या not reachable याला सुरुंग लावला. त्या घडामोडीत शरद पवारांना भेटल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस नेत्यांना बोलताना मला एकट्यालाच भाजप विरुद्ध लढावं लागेल असं विधान केलं होतं. त्यानंतर सोमवारी अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांचं ते विधान खरं ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून भाजपसोबत जाऊन सरकार स्थापन केले. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले होते. त्यामुळे ठाकरे गटाकडून शिंदे गटावर ठाकरे शैलीत हल्ला चढवला जात होता. त्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून वज्रमूठ सभा घेण्यास सुरुवात झाली होती. छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर येथील सभा ऐतिहासिक ठरल्या होत्या. त्या सभांच्या माध्यमातून सरकारच्या विरोधात माहोल तयार झाला होता. मात्र तत्कालीन विरोधी पक्षनेते अजित पवारांच्या not reachable राहण्याने त्या गोष्टीला सुरुंग लावण्याचे काम केले. तेव्हापासून महाविकास आघाडी डळमळीत होण्यास सुरुवात झाली. अजित पवारांच्या वारंवार not reachable राहण्यामुळे त्यातून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना भेटायला गेले होते. त्यानंतर संजय राऊत यांनी रोखठोकमधून अजित पवार आणि राष्ट्रवादीतील एक गट बाहेर पडण्याची मनस्थिती असल्याचे मांडले होते. ईडीच्या माध्यमातून अजित पवार यांनी त्यांच्या कुटुंबियांना कशा प्रकारे त्रास दिला जातो हेही स्पष्ट केलं. त्यानंतर राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. मात्र त्यानंतर अजित पवार यांनी आपण कुठेही जाणार नाही हे स्टॅम्पवर लिहून देऊ का असा उलट प्रश्न पत्रकारांना विचारला होता. काही दिवसानंतर काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरे यांच्या भेटीला गेले. तेव्हा राजकीय घडामोडी पाहता ठाकरे आणि काँग्रेस नेत्यांशी बोलताना मला एकट्यालाच भाजप विरोधात लढावं लागेल असं विधान केलं होतं. त्यानंतर पुढच्या काळात अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून भाजपसोबत गेले आणि उपमुख्यमंत्री झाले. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तब्बल 40 पेक्षा जास्त आमदार आहेत. संजय राऊत यांनी रोखठोकमधून मांडलेले चित्र खरं ठरलं होतं. यानंतर उद्धव ठाकरे यांचा शब्द देखील खरा ठरताना दिसत आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे गट पुन्हा सत्तेत येणार का? याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.